Shri Ram stationery and general stores. आमच्या येथे शालेय वस्तू, स्टेशनरी, वह्या पुस्तके, व्यवसाय, गाईड, दप्तर, छत्री, सर्व प्रकारचे शैक्षणिक साहित्य होलसेल व योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर श्री प्रवीण नंदकिशोर पारकर. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस चौदा बासष्ट ब्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा बासष्ट ब्याऐंशी. पत्ता पारकर कोल्ड्रिंक शेजारी, तळे बाजार, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. देवगड तालुक्यातील ज्येष्ठ समाजसेवक विठ्ठल भक्त आम्रमहर्षी विनायकशेठ पारकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून लिंगडाळगाव येथील माजी सरपंच दशरथ लोके यांनी लिंगडाळगाव येथील पूर्ण प्राथमिक शाळेतील सतरा विद्यार्थ्यांना माडाच्या रोपांचे वाटप केले. यावेळी भाजप जिल्हा चिटणीस संतोष किंजवडेकर, उपसरपंच गणेश कोटारकर, ग्राम कमिटी अध्यक्ष गंगाराम आहिर, श्रीपत मुंबरकर, यशवंत जैतापकर, दाजी लोके, अमित लोके आदींसह पूर्ण प्राथमिक शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.